पाणीपुरीची पुरी बनवण्याची परफेक्ट पद्धत या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. पुरी पापडी का होते? पुरी तेलामध्ये छान फुगत का नाही? पुरी खूप वेळपर्यंत कुरकुरीत का राहत नाही? मऊ का पडते? पुरी बनवण्यासाठी साहित्याचं परफेक्ट प्रमाण कोणतं आहे? जर तुम्हाला पाणीपुरीची परफेक्ट पुरी शिकायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी वंदना, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. पाणीपुरी बनवण्यासाठी इथे आपण 1 कप रवा घेतलेला आहे. हा रवा गाळून घ्यायचा आहे. आता यामध्येच आपण 1/3 कप मैदा टाकून घेणार आहोत. याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा टाकू शकता. मैदा टाकल्यानंतर आपण हे गाळून घेऊया. बघा, अशा पद्धतीने मी हे गाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार. हे पीठ छान असं मिक्स केलेलं आहे आणि मिक्स केल्यानंतर आता हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. इथे मी 1 कप गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि तेच पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे पीठ गरम असल्यामुळे चम्मचच्या मदतीने एकदा मिक्स करून घेत आहे आणि जेव्हा हे पीठ थोडं थंड होईल तेव्हा हाताच्या मदतीने घट्ट असा गोळा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. इथे हे पीठ मळण्यासाठी मला 0.75 कप इतकं पाणी लागलेलं आहे. हे पीठ जास्त घट्ट किंवा जास्त पातळ भिजवायचं नाही. ज्या पद्धतीने आपण शंकरपाळ्यासाठी पीठ भिजवतो अगदी तशाच पद्धतीने इथे पीठ भिजवून घ्यायचं आहे. जर चुकून हे पीठ पातळ झालं तर पुरी लाटताना पोळीपाट आणि बेलण्याला चिटकते, त्यामुळे आपल्याला पीठ लावावं लागतं. आणि जर हे पीठ आपण जास्त घट्ट भिजवलं तर पुरी लाटताना खूप जास्त जोर द्यावा लागतो. आता आपण पाणीपुरी बनवण्याची तयारी करूया. आपण भिजत घातलेला रव्याचा गोळा छान असा मुरलेला आहे. आता याच्या आपल्याला छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहे. बघा, सर्वात आधी इथे मी चाकूच्या मदतीने या गोळ्याचे 2 भाग केलेले आहे. एक भाग आपल्याला घेऊन हाताच्या मदतीने लांबट याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. नंतर या गोळ्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे. पुरी बनवण्यासाठी फार जास्त मोठे गोळे सुद्धा बनवायचे नाही किंवा फार जास्त लहान सुद्धा गोळे बनवायचे नाही. यामुळे पुरी फार जास्त पातळ किंवा जाडसर होऊ शकते. अशाच पद्धतीनं मी सर्व गोळे बनवून घेत आहे आणि एका बाउलमध्ये काढून घेत आहे. बाउलमध्ये गोळे टाकल्यानंतर त्यावरती थोडासा मैदा टाकून घ्या, म्हणजे हे गोळे एकमेकांना चिटकत नाहीत. एकदाच मोठी पोळी लाटून तुम्ही कटरने कापून सुद्धा पुऱ्या बनवू शकता, पण अशा पद्धतीच्या पुऱ्या तेलामध्ये फुगत नाहीत आणि फुगल्या तरी काही वेळानंतर मऊ पडतात. यापेक्षा कमी आकाराचा गोळा जर तुम्ही घेत असाल तर पुरी तेलामध्ये फुगत नाही, त्याची पापडी तयार होते. पाणीपुरीची पुरी बनवताना त्याला मैदा लावून लाटायचं नाही, हलकासा तेलाचा हात तुम्ही लावू शकता. पाणीपुरीची पुरी लाटत असताना सर्व बाजूंनी एकसारखी पुरी लाटा, जाड बारीक पुरी ठेवायची नाही. आता आपण पुरी बनवून बघूया. अगदी एक छोटासा गोळा घेतलेला आहे आणि हलक्या हाताने या गोळ्याला आपल्याला चारही बाजूने लाटून घ्यायचं आहे. बघू शकता, अशा पद्धतीची पुरी इथे मी लाटून घेतलेली आहे. ही पुरी फार जास्त पातळ नाही किंवा फार जास्त जाड नाही. तेल छानसं गरम झालं की नाही ते सर्वात आधी चेक करून घेऊया. अगदी थोडासा गोळा मी तेलामध्ये टाकलेला आहे आणि बुडबुडे निघत आहेत, म्हणजे आपलं तेलसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. इथे या सर्व पुरी तयार करण्यासाठी मला 20 मिनिटं लागलेली आहेत. अशा पद्धतीने मी ह्या सर्व पुरी तयार करून एका सुती कापडावरती ठेवून घेतलेले आहे. सर्वात आधी जी पुरी आपण लाटलेली आहे तीच पुरी आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायची आहे.
पुरी तेलात टाकत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, वरची साईड वरतीच ठेवायची आहे आणि खालची साईड खालतीच ठेवायची आहे. अशा पद्धतीने पुरी आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायची आहे. एकदा पुरी तळल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि कमी फ्लेमवर आपल्याला 5 मिनिटं पूर्णपणे पुरी तळून घ्यायची आहे. छान असा गुलाबी रंग येईपर्यंत सर्व पुरी तळून घ्यायची आहे. बघू शकता तेलामध्ये टाकल्याबरोबर आपली पुरी अशी टम्म फुगत आहे. पुरी जेव्हा टम्म अशी फुगून वर येईल तेव्हा आपल्याला झाऱ्याच्या मदतीने ही पुरी दाबून घ्यायची आहे. यामुळे ही पुरी छान अशी सर्व बाजूंनी एकसारखी तळून होते आणि खूप वेळपर्यंत कुरकुरीत राहते. एकदा छान तेल तापल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. गॅसची फ्लेम खूप जास्त कमी किंवा खूप जास्त हाय करू नका, कारण खूप जास्त हाय ठेवली तर पुऱ्या लवकर तळून होतात आणि काही वेळानंतर त्या मऊ पडतात. आपल्याला हव्या आहेत तितक्या पुऱ्या मी इथे तळून घेतलेल्या आहे. आता एका पुरीला मी तुम्हाला तोडून दाखवलेला आहे, त्याचा आवाजसुद्धा तुम्ही ऐकलेला आहे. आता यामध्ये आपण सर्वात आधी बटाटा भरून घेतलेला आहे, नंतर कांदा टाकून घेतलेला आहे, नंतर यामध्ये चिंचगुळाची चटणी आपण 2 चमचे इतकी टाकून घेतलेली आहे. नंतर यामध्ये आपल्याला तिखट पाणी टाकून घ्यायचं आहे. आता यावरती आपण बारीक शेव टाकून घेणार आहोत. अतिशय छान अशी पाणीपुरी तयार झाली होती. मला पण खूप जास्त आवडली आणि तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगाल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. पाणीपुरीची पुरी बनवताना रवा जाडसर वापरा, बारीक रव्याचा वापर करू नका. पाणीपुरीचं पीठ मळताना थोडंसं घट्ट मळा, पातळ मळू नका. पाणीपुरीची पुरी तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवा, अतिशय हाय फ्लेमवर पुरी तळू नका. पाणीपुरीची पुरी लाटताना एक एक पुरी तयार करा आणि नंतरच तळून घ्या. पाणीपुरीची पुरी जर फार जास्त तेलकट होत असेल तर पुरी तळल्यानंतर चाळणीवरती ठेवा आणि नंतर एअर टाईट कंटेनरमध्ये तुम्ही ठेवू शकता. पुरी गरम असताना स्टोअर करायच्या नाही, थंड होऊ द्यायच्या आणि नंतर स्टोअर करा.